जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज चालुक्य वंशातील सर्कले नाईक घराणे याचा कुलवृत्तांत आणि त्यांनी शिवकाळामध्ये केलेली कामगिरी याचा आढावा घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. चालुक्य वंशातील हे घराणं सर्कले नाईक म्हणून प्रसिद्ध कोकणामध्ये आहे आणि या घराण्यामध्ये चालुक्य वंशामध्ये ज्या शाखा निर्माण झाल्या त्या महाडिक, साळुंके, मारणे, ताकवले, सोनवणे, काळे, बाबर, वाघचौरे, फडतरे, परकाळे, चोर, रणवरे, कांडगे, इंगळे, इंगवले, वाबळे, राजपुरे अशा प्रकारच्या विविध आडनावानं हे चालुक्य वंश प्रसिद्ध आहे. आणि या या आडनावानं महाराष्ट्रभर ह्या लोकांनी शिवकाळामध्ये आणि उत्तर काळामध्ये मराठ्यांच्या राजा राजकाळामध्ये त्यांनी पराक्रम केला आणि त्या त्याप्रमाणे ती घराणी वेगवेगळ्या ठिकाणी स्थायिक झाली. तशाच प्रकारचं एक सर्कले नाईक घराणं हे कोकणामध्ये कावळ्या बावळ्याची खिंड किंवा कोकण दिवा नावाचा किल्ला आहे रायगड रा रायगडच्या शेजारी, तिथं जवळपास असलेल्या एका गावातलं हे घराणं आणि या घराण्याने जो पराक्रम केला तो पुढे मी सांगणारच आहे. परंतु याचा कुलवृत्तांत थोडक्यात, त्यांचा जुना कुलदेव आहे ब्रह्मनाथ पुष्कराज, राजस्थान. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर इथले कुलदेव त्यांचे खंडेराय, भैरवनाथ आणि ज्योतिबा. यापैकी ज्यांना ज्या घराण्याला जे वाटेल ते दैवत ते मानतात. कुलदेवी भवानी तुळजापूर, जुनी कुलदेवी त्यांची काली पावा पावागड. त्यानंतर दक्षिणेकडे हे घराणं जेव्हा उदयास आलं तेव्हा यल्लमादेवी बदामीची. अशा प्रकारे वेगवेगळी देवदेवता त्यांची आहेत. उत्तरेकडे असताना वेगळी, दक्षिणेकडे असताना वेगळी, महाराष्ट्रामध्ये वेगळी. यांचा वर्ण आहे क्षत्रिय, क्षत्रिय घराणे. सिंहासन, ध्वज आणि वारू हे सगळं पिवळं आहे. सिंहासन पिवळे, वारू पिवळा आणि देवक आहे साळुंकी पक्षी. यांचं विजय शस्त्र आहे तलवार, वेद आहे यजुर्वेद आणि गोत्र आहे भारद्वाज. अशा प्रकारचे हे एक प्रसिद्ध असं घराणं आहे चालुक्य वंशातलं. आणि याच घराण्याची सांदोशी गावचे सर्कले नाईक हे शिवकाळापासून स्वराज्याची चाकरी करत होते.
कोकण दिवा नावाचा जो किल्ला आहे तो रायगडाला समांतर आपल्याला दिसून येतो आणि त्याला चिकटून एक घाट वाट आहे, त्याला कावळ्या घाट असं म्हणतात. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरी शेख निजामानं कैद केलं आणि तिथून त्यांना बहादूरगडामध्ये औरंगजेबाकडे नेलं. पुढे औरंगजेबाच्या पुढे उभं केल्यानंतर छत्रपतीने माघार घेतले नाही म्हणून त्यांना जेरबंद करून वडू तुळापूरला आणलं आणि वडू तुळापूरमध्ये जवळजवळ चाळीस बेचाळीस दिवस त्यांना हलाल करून त्यांची हत्या केली. अशा प्रकारचा इतिहास आपण ऐकतो किंवा वाचतो. त्यामुळे संभाजीराजे पडल्यानंतर इतिकत खान किंवा झुल्फिकार खानानं रायगडला वेढा द्यायचं ठरवलं. रायगड ताब्यात घ्यायचा. आता संभाजी महाराज गेले, आता येसुबाई आणि राजाराम महाराज रायगडामध्ये होते. येसुबाई महाराणी साहेबांना विचार केला की जर आपण शत्रूच्या हाती सापडलो तर स्वराज्याचा ग्रंथ आटोपला जाईल आणि मग यासाठी राजाराम महाराजांना गडातून बाहेर काढायचं. ताराराणी, राजाराम महाराज आणि काही त्यांचे महत्त्वाचे लोक किंवा त्यांना संरक्षण देण्यासाठी काही खास लोक या गडातून बाहेर पाठवायचे आणि राजाराम महाराजांना थेट जिंजीपर्यंत न्यायचं. आणि जिंजीचा किल्ला हा मराठ्यांच्या ताब्यात होता. दक्षिणेकडे मराठ्यांची राजधानी चालू ठेवायची. रायगड जरी पडला आज ना उद्या तरी दक्षिणेकडून मराठी राज्याची सूत्र हलली पाहिजे असा विचार राणीसाहेब येसो महा येसुबाई साहेबांनी केला आणि त्यासाठी त्यांनी राजाराम महाराजां ताराबाईसह आणि महत्त्वाच्या काही इमानदार नेकदार मावळ्यासह संताजी घोरपडे, धनाजी जाधव, खंडेराव दाभाडे वगैरे अनेक मंडळी होती, यांच्या ताब्यात त्यांना देऊन त्यांना सुरक्षित नेण्याचं काम त्यांच्यावर सोपवलं. आणि अशा प्रकारे राजाराम महाराज तिथून खाली उतरणार ही बातमी इतिकत खान आणि शहाबुद्दीन खान या यांना लागली आणि ते त्यावेळेला रायगडाच्या जवळ असलेल्या कोकण दिव्याच्या जवळपास होते आणि तिथं असलेली कावळ्या घाट उतरून त्यांना खाली जायचं होतं आणि रायगडाला वेढा द्यायचा होता. ही बातमी सांदोशीचे सर्कले नाईक यांना लागली आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे सुरुवातीपासूनचे जोडीदार हे गोदाजी जगतापही त्यावेळेला तिथं होते. त्यांना दोघांनीही आपल्या फौजा घेऊन कावळ्या घाट गाठला आणि इतिकत खान आणि शहाबुद्दीन खान शहाबुद्दीन खान यांच्या फौजा खाली उतरू द्यायच्या नाहीत असं ठरवून रण मांडलं. जोरदार हाणामारी सुरू केली. ज्याप्रमाणे बाजीप्रभूनं खिंड लढवली, घोडखिंडीची पावनखिंड झाली, ज्याप्रमाणे प्रतापराव गुजरांनी नेसरीची खिंड आपल्या रक्ताने न्हावून काढली, त्याचप्रमाणे सांदोशीचे सर्कले नाईक आणि त्यांच्या फौजेने आणि त्यांच्या घराण्यातल्या लोकांनी कावळ्या घाट अडवला आणि एकच हाणामारी सुरू झाली. इतिकत खान आणि शहाबुद्दीन खान यांच्या फौजेचा असा त्यांनी धुव्वा उडवला की त्यांना पळता भुई थोडी झाली. जे जे रणात उतरले ते ते मारले गेले. या खिंडीतून बाहेर पडण्याचा ज्यांनी प्रयत्न केला ते सर्व मारले गेले आणि अशा प्रकारे त्यांचा तो जो मनसुबा होता तो उधळून लावला. रायगडाला वेढा पडला, पण तो नंतर तोपर्यंत राजाराम महाराज तिथून बाहेर पडले, पुढे विशाळगडला गेले. त्यानंतर पुढचा प्रवास करत करत शेवटी ते जिंजीला पोहोचले आणि अशा प्रकारे मराठ्यांचा राजा सुरक्षित जिंजीला पोहोचला आणि तिथून राज्यकारभाराची पुढची सूत्र हलू लागली. अर्थात ही जर खिंड अडवली नसती सांदोशी गावच्या सर्कले नायकांनी आणि गोदाजीराव जगतापांनी हे रण मांडलं नसतं किंवा त्यांना उशिरा कळलं असतं किंवा शत्रू रायगडाला पोहोचला असता तर राजाराम महाराज शत्रूच्या हाती लागले असते आणि मराठ्यांचा इतिहास तिथं समाप्त झाला असता. महाराष्ट्राचं राज्य संपलं असतं, स्वराज्याचा ग्रंथ आटोपला असता, राजाराम महाराज औरंगजेबाच्या ताब्यात सापडले असते तर जी गत छत्रपती संभाजी महाराजांची झाली तीच राजाराम महाराजांची झाली असती. पण येसुबाई महाराणी साहेब दूरदर्शी होत्या. त्यांनी बरोबर रायगडामधून त्यांना निसटून जाण्याची संधी दिली किंवा आज्ञा केली आणि सांदोशीच्या सर्कले नाईक आणि गोदाजीराव जगताप गोदाजीराव जगताप तसे शिवाजी महाराजांचे अतिशय खंबीर आणि सुरुवातीच्या काळापासूनचे जोडीदार होते, सासवडचे असलेले, परंतु मोहिमावर ते संपूर्ण स्वराज्यभर फिरायचे आणि त्याच काळामध्ये ते रायगडच्या पायथ्याला असताना त्यांना ही वार्ता लागल्यानंतर सर्कले नायकांच्या मदतीला ते गेले आणि त्यामुळे सरकले नाईक आणि त्यांनी ही खिंड अडवली आणि त्यामुळे राजाराम महाराजांना तिथून निसटून जाण्यात मदत झाली. या कावळे घाटामध्ये सरकले नायकानं आणि त्यांच्या सर्व सैनिकानं जे रण मांडलं त्या रणाबद्दल कावळ्या घाट त्यांच्या रक्ताने न्हावून निघाला. बलिदान झालं सरकले नायकांचं, पण स्वराज्याचा ग्रंथ पुढे चालू राहिला आणि पुढे मराठ्यांचं राज्य दिल्लीपर्यंत पोहोचलं. परंतु सरकले नायकासारख्या अनेक लोकांचं बलिदान झालं आणि इथं कावळ्या घाट किंवा कोकण दिवा ज्याची आठवण नेहमी सांगत राहील की सरकले नाईक जर नसते तर राजाराम महाराज शत्रूच्या हाती सापडले असते आणि राजाराम महाराजांना निसटून जाण्याची संधी सरकले नायकांच्या बलिदानानं झाली. तेव्हा अशा प्रकारचा एक पराक्रमी वीर पुरुष चालुक्य वंशातला, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आणि संभाजी महाराजांच्या काळामध्ये आणि राजाराम महाराजांच्या काळामध्ये, अर्थात राजाराम महाराजांना निसटून जाण्याच्या वेळी आपलं बलिदान केलं आणि शिवकाळापासून संभाजी महाराजांच्या काळापर्यंत ज्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं, पराक्रम केला आणि शेवटी आपल्या राजाला छत्रपती राजाराम महाराज महाराजांना वाचवण्यासाठी त्यांनी आपलं बलिदान केलं. याच घराण्यातील सरकले नाईक घराण्यातील एका युवकानं मला विनंती केली, आता माझं नाव लक्षात नाही, परंतु त्यांची इच्छा होती की आमच्या घराण्याचं सांदोशीच्या सरकले नाईक घराण्याचा इतिहास लोकांच्यापर्यंत जावा आणि म्हणून मला प्रेरणा मिळाली. कारण हे घराणं तसं इतिहास प्रसिद्ध घराणं चालुक्य वंशातील आहे आणि त्यातीलच बदललेल्या आडनावानुसार हे सरकले आडनाव आपल्याला दिसून येतं. या आडनावाच्या या लोकांनी, सांदोशी गावच्या या लोकांनी आणि सरकले नायकांनी नेतृत्व करून ही कावळ्या घाटाची खिंड अडवली आणि मराठ्यांच्या राजाला सुरक्षित जाऊन दिलं, आपलं बलिदान केलं. त्यांच्या बलिदाना ब बलिदानाबद्दल मी त्यांना आणि त्यांच्याबरोबर इथं मारले गेलेल्या अनेक मावळ्यांना, ज्यांची नावं इतिहासाला माहीत नाहीत, या सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय.